नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या विद्यार्थ्यांना फोंडाघाट येथील रिक्षाचालकांनी केले गणवेशाचे मोफत वाटप. शालेय गणवेशांचे वाटप. मुरबाड तालुक्यातील सरळगाव विभाग हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सरळगाव येथील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना कणकवली तालुक्यातील फोंडाघाट येथील रिक्षा चालकांनी विद्यार्थ्यांना गणवेशाचे मोफत वाटप केले. या उपक्रमांतर्गत गडमठ येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कदम यांनी पुढाकार घेत रिक्षा चालकांचा समविचारी गट एकत्रित केला. आजवर त्यांनी विद्यालयाला पंखे, शैक्षणिक साहित्य, वसतिगृहातील गरजू विद्यार्थ्यांना आवश्यक वस्तूंचे वाटप केले आहे. या प्रसंगी प्राचार्य जिओ माळी, योगेश देसले, सागर पाटील आणि शांताराम पगार उपस्थित होते. प्राचार्य माळी यांनी रिक्षा चालकांचे आभार मानत समाजाला अशा संवेदनशील मनांच्या माणसांची गरज असल्याचे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय इधे यांनी केले, तर नियोजन जगन बोरसे यांनी केले. या गणवेश वाटपासाठी योगदान देणाऱ्या रिक्षा चालकांमध्ये विजय राणे पांचू, संतोष चव्हाण, सिद्धेश पावसकर, विनायक विश्वेकर, पारस कासले, अशोक पेडणेकर, प्रशांत बोभाटे, बाळू पाटील, गजानन पेडणेकर, सतीश जाधव, संतोष बिडिये, हेमंत कोदे, संजय खाडिये, लक्ष्मण गोसावी, रवींद्र कदम, संजय धुमक, शिवा सावंत, सचिन परब, दिनेश मेजारी, राजेंद्र कदम, संतोष तेली, जयेश मोंडकर, गुरुदेव परब, संतोष झापडेकर, संदीप सुतार यांचा समावेश आहे. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad, बापर्डे, देवगड.